त्यानंतर वर्षभरात मागील वर्षाचा आढावा घेण्यात आला या कोल्हापूर जिल्ह्यातच आणि पुढील वाटचालीचा आराखडा करण्यात आला. महाराष्ट्राच्या राजकारणात आढावा आणि आराखडा हे एक वैचारिक बैठकीतून तयार होणारं कार्यकर्त्यांना एक मोठं अभ्यास करणारं लिखाण या सोलापूरच्या पहिल्या अधिवेशनात झालं. आणि या कोल्हापूरच्या पहिल्या अधिवेशनात ज्या वेळेला झालं, पक्ष कुठल्या दिशेने आणि कुठल्या विचाराने वाटचाल करेल हे त्यावेळेला ठरलं नव्हतं. काँग्रेसमध्ये बहुजनांची गळचेपी होते, बहुजनांना दाबलं जातं, बहुजनी शेतकरी आणि कष्टकऱ्यांना वाव मिळत नाही, म्हणून शेका पक्षाची त्या ठिकाणी स्थापना करण्याची आपल्या नेत्यांनी खऱ्या अर्थानं त्यावेळेला घोषणा केली. आणि या पंढरपूरमध्ये अधिवेशन का घेतलं? त्याच्या आधी दाभाडीमध्ये ज्या वेळेला दुसरं अधिवेशन झालं त्यावेळी दाभाडी एक प्रबंध दिला शंकरराव मोऱ्यांनी, या देशामध्ये पहिल्यांदा असा एकच पक्ष होता की ज्या पक्षाने शेतीमालाला किमान भाव आणि त्याला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे ही मागणी शेका पक्षाने केली होती. आमच्या बंधू पक्षांनी पण त्यावेळेला आमच्यावर टीका केली होती नामदार साहेब, की हा बड्या शेतकऱ्यांचा पक्ष आहे म्हणून सांगितलं जात होतं. हा बड्या शेतकऱ्यांचा भांडवलदारी पक्ष आहे आणि शेतकरी मजुरांची या ठिकाणी पिळवणूक होते आहे. पण त्याच्यावर मात करून आज 75 वर्षानंतर हेच लोक आणि बीजेपी सारखे प्रतिमागी पक्ष हे पण आज 48 या दाभाडीने आपण एक विचार दिला प्रबंधक म्हणून त्याचा आज या शेतकरी चळवळीमध्ये नोंद आहे.
तो इतिहास जे त्यावेळेला टीका करतात ते आज आपला विचार घेऊन आज चाललेले आहे. हे तुम्हाला नवीन लोकांना कळलं पाहिजे की त्या ठिकाणी त्यावेळेची जी परिस्थिती होती ती परिस्थिती आपल्याला कशा वेगळ्या तऱ्हेनं होत होती. आणि म्हणून 1960 नंतर या राज्याची सूत्र बहुजन नेतृत्वाकडे देण्यात आली, यशवंतराव चव्हाणांकडे देण्यात आली. आणि म्हणून जे बहुजनवादी आणि जे फुले आंबेडकरांना मानणारे जे नेते होते ते हळूहळू आपल्याकडनं निघून गेले. आणि म्हणून या सांप्रतच्या परिस्थितीमध्ये आणि 1966च्या दुसऱ्या अधिवेशनाची परिस्थिती एक आहे. या शहरामध्ये 1966ला समाजवादी पक्षामध्ये शेका पक्ष विलीन करण्याचा ठराव आला आणि त्याची मोठी चर्चा झाली. 100% शेका पक्ष समाजवादी पक्षामध्ये विलीन होणार ही चर्चा त्यावेळेला होती. मला अजून आठवतंय, मी 11 वर्षाचा होतो तेव्हा पंढरपूर एकदम खेड्यासारखं होतं आणि त्यावेळेला गेल्यानंतर शेका पक्षाच्या एका आमदाराने त्याला विरोध केला, ते होते केशवराव धोंडगे. केशवराव धोंडगेंनी त्यांना सांगितलं, भर अधिवेशनात मी होतो, मंडप टाकला होता, सगळं होतं, की तुम्हाला पक्षाचा कंटाळा असेल तर मी काय माझा पक्ष विसर्जित करणार नाही, कुठे विलीन करणार नाही, हे तुमचं दप्तर द्या, मी माझ्या डोक्यावर घेतो. आणि त्यांनी प्रत्यक्ष दप्तर इथे बसलेलं घेतलं डोक्यावर आणि ते चालायला लागले. अधिवेशनाचा मूडच बदलला आणि अधिवेशन सांगता होताना हजारो कार्यकर्ते पुन्हा शेका पक्ष राहिला पाहिजे ही भूमिका त्यावेळेला या पंढरपूरमध्ये घेतली. आणि म्हणून त्यावेळेची जी परिस्थिती होती ती आज आहे. लोक म्हणतात शेका पक्ष संपला, लोक म्हणतात, बाकीचे कार्यकर्ते म्हणतात काही नाहीये. ज्यांनी अनेक पदं भोगली, ज्यांनी अनेक शेका पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांना मोठे केले, त्यांना शेका पक्ष लहान वाटायला लागला. पण मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी एक पुढील काळामध्ये या राज्यामध्ये आज वेगळा विचार घेणारे आपण लोक आहोत.
67 साली 66 नंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा 18 ते 20 आमदार आपण शेका पक्षाचे निवडून आणले. तेव्हा काय झालं होतं? या देशामध्ये काँग्रेसच्या विरोध असलेले पक्ष एकत्र करण्याची भूमिका होती. 67 नंतर या देशामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा या ठिकाणी काँग्रेस सरकार आली. केरळमध्ये आलं, पश्चिम बंगालमध्ये आलं, केरळचं सरकार टिकलं नाही, पण काँग्रेस विरोधी सरकार येऊ शकतं असं वातावरण 67 साली झालं होतं. म्हणून माझ्या तरुण मित्रांना मी सांगायला मागतो, या देशामध्ये पुन्हा आपण या पंढरीमध्ये आपण जमलेलो आहोत. पुन्हा आपण या ठिकाणी या कष्टकऱ्यांचा लाल बावटा घेऊन आपण खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी येणार आहोत. मी उद्या बोलणार आहे. मी आज स्वागत करण्यासाठी आलोय. बाकीचे बंधू पक्षाचे आपले सगळे नेते आपण रोज एकत्र वेगवेगळ्या माध्यमातून चळवळीच्या माध्यमातून एकत्र येतो, पण आज नवीन चेहरा तुमच्या पुढे आला. मी आज मुद्दाम या ठिकाणी आजच्या आपल्या या अधिवेशनाचं उद्घाटन म्हणून कॉम्रेड दीपांकर भट्टाचार्यांना बोलवलेलं आहे. तुम्हाला कोण माहिती नाहीये, दीपांकर भट्टाचार्य हे उद्याचा डाव्या पक्षांचं एक आशेचं किरण आहे. पश्चिम बंगालमध्ये, त्रिपुरामध्ये आपली पीछेहाट झाली, आम्हाला दुःख होतं. जे आम्ही छातीपूर्वक सांगत होतो त्या ठिकाणी आमचं सीपीएमचं सरकार गेलं. आज बिहारमध्ये गोरगरिबांचं आणि खऱ्या अर्थानं जो तळातला गाळातला वर्ग आहे त्याला एकत्र करण्याचं काम केलं आणि बिहारमध्ये आज 12 आमदार आणि 2 खासदार त्यांनी आणले. वेगळी भूमिका आहे. भट्टाचार्यांसारखा एक नेता ज्या ठिकाणी बिहारमध्ये जातीय राजकारण आहे, त्याला सगळे जातीय राजकारण आहे, काही मित्र पक्ष पण आपले त्यावर आहे, त्याच्यावर मात करून आज त्या ठिकाणी दीपांकर भट्टाचार्य बघतात. इंडिया आघाडीचा एक सदस्य म्हणून मला माननीय पवार साहेबांच्या आग्रहाखातर मला तिथे घेण्यात आलं. अनेक बैठकांना आम्ही एकत्र गेलो.
पण राहुल गांधींपासून ते सोनिया गांधीपर्यंत जेव्हा सभेमध्ये आम्ही एकत्र बसायचो, तिथे बाकीच्या कोणाला एंट्री नसायची, पण आलेला प्रत्येक नेता भट्टाचार्यांना नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नव्हता. हा मान त्यांचा नाहीये, तर या देशातल्या गोरगरीब कष्टकऱ्यांचं नेतृत्व करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी भट्टाचार्यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायला पण बोलवलं, पण असा पण नेता या ठिकाणी होऊ शकतो की शून्यातून विश्व बनवण्याची ताकद केवळ चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ शकते, हे दाखवण्याचं चित्र या ठिकाणी भट्टाचार्यांनी दिलेलं आहे. काय झालं, या माणसाकडे पैसा तर काहीच नाही बघा, एक रुपया नाही, पण त्यांनी आव्हान केलं, QR code दिला, QR कोडच्या माध्यमातून जनतेला आव्हान केलं. लोकांनी, देशातल्या गोरगरीब लोकांनी त्यांच्या अकाउंटमध्ये 100 रुपये, 10 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये टाकले, तेवढे पैसे झाले.
इलेक्शनचा खर्च म्हणून शिल्लक राहिले आणि त्याचा हिशोब पण त्यांनी पेपरमध्ये जाहीर केला.
करोडो रुपये जमा झाले, त्याचा खर्च पण दाखवला निवडणूक आयोगाला, आणि नुसता दाखवला नाही तर आज माझ्याकडे एवढं बॅलन्स आहे दाखवण्याचा एक जागतिक विक्रम भट्टाचार्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त
बोलणार नाही, उद्या आपला अधिवेशनाचा
समारोप होईल त्यावेळेला मी बोलणार आहे.
माझी अपेक्षा आहे तुम्हाला आतापासून 24 तास पक्षासाठी आणि माझ्यासाठी तुम्हाला द्यायचे आहे. रात्री पण आज तुम्ही बसाल. काल मध्यवर्तीची बैठक झाली,
बऱ्याच दिवसांनी विस्तारानं आम्ही बसलो. लगाडे सरांनी शाळा घेतली आमची प्राध्यापक असल्यामुळे,
आणि आज संध्याकाळी पण आम्ही हे अधिवेशनाचं पहिलं सत्र संपल्यानंतर बसणार आहोत. माझी अपेक्षा आहे मध्यवर्ती दाद
की तरुण चिटणीस
मंडळ, तरुण सगळ्या आपल्या आघाड्या
त्या 50% तरी तरुणांकडे दिल्या गेल्या पाहिजे.
ही भूमिका या अधिवेशनात
आपल्याला पार पाडायची आहे. आणि म्हणून जोपर्यंत
आपण लढत आहोत, जोपर्यंत आपण लढत आहोत तर आपला पराभव कोणी करू शकत नाही. आपण रडत बसलो
तर आपल्याला लढण्याची आणि पक्षाचे काम करण्याची
आपल्याला गरज वाटत नाही. आणि म्हणून आज आपण थोडे पिछाडीला असलो तरी आपण चळवळ बंद केली नाही. आपण जनतेचे दैनंदिन प्रश्न रस्त्यावर सोडवण्याचं काम आज सुद्धा करतो. कमी जास्त होईल, काही चुका चिटणीस मंडळाकडनं माझ्याकडनं झाल्या असतील, अपेक्षेपेक्षा झाल्या नाही, त्याची चर्चा पण या 2 दिवसात आपण करणार आहोत. परंतु हा पक्ष असा एकमेव पक्ष आहे, यशवंतराव चव्हाण बोलायचे, जेव्हा शेका पक्षाचा अभ्यास शिबिर व्हायचं, जाधव सर आम्ही सगळे त्यावेळी जायचे, त्याच्या 8 दिवसांनी बरोबर काँग्रेसचं व्हायचं. महाबळेश्वरला असंच झालं होतं. अजित सूर्यवंशी पण होते महाबळेश्वरला, काँग्रेस शेका पक्ष समोरासमोर अभ्यास शिबिर. परंतु शेका पक्ष हा कार्यकर्ता घडवणारा एक कारखाना आहे. यशवंतराव चव्हाण म्हटले होते, कारखाना आहे की शेका पक्ष आपला कारखाना आहे. लोक गेले, कार्यकर्ते गेले, सोडून गेले, तरी पक्ष बाकी कायम राहिला. पक्षाचे संस्थापक शंकरराव मोरे आणि जेधे पण गेले, पक्ष कायम आहे आजपर्यंत. आज पण बघा हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आले. काही जनगणनेमध्ये आम्ही चुका झाल्या असतील, अपुरे पडलो असो, याचा पण विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून मी या ठिकाणी नारकर आणि हे सगळ्यांची आम्ही काय आमची रोजची बोलणं असतं, रोजचं असतं, पण तुम्ही व्हॉट्सॲप बघता, तुम्ही नेट चालवता, तर मला काय चालवता येत नाही. पण भ्रष्टाचार्यांची जी वाटचाल आहे ती तुम्ही अभ्यास केली पाहिजे. आणि तुम्ही अभ्यास केली तर तुम्हाला पण वाटेल आपण भ्रष्टाचार का होऊ नये, आपण भ्रष्टाचारी का होऊ नये, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी निर्माण करायची आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त बोलत नाही, पण संघटनेचे आपले ध्येय आहे आणि उद्दिष्ट आहे आणि काम आहे, कार्यक्रम आहे. उद्याची पाठ ही आपलीच आहे. अंधार भेदून उत्तुंग भरारी घ्यायची आहे आणि लाल बावटा आपल्याला डोलानी फडकवत ठेवायची आहे. ही भूमिका आपल्याला या ठिकाणी मला करावीशी वाटते. Comrade Uday Narkar CPM, comrade Subhash Pande CPI, comrade Bhimrao Bansod CPIM liberal, comrade Kishor Dhamale हे अर्धे आमचे शेका पक्ष.
<laughs> पण माझे खरे मित्र बोलणार नाही, त्यांनी आमच्या काकांवडिलांबरोबर काम केलं, ते माझे मार्गदर्शक प्रतापराव होगाडे जो जनता दल बीजेपीमध्ये आज विलीन झाला तरी त्यांनी विचार सोडला नाही आणि समाजवादी पक्षाकडे ते गेले. त्यांना पण आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे, ते शुभेच्छा देतील. आपल्याला वेळ कमी आहे, पण मी एकच सांगतो, आज आपण इंडिया आघाडीमध्ये आहोत, महाविकास आघाडीमध्ये आहोत, आपण कायम राहणार आहोत. माननीय शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली जी आम्ही प्रागतिक आघाडी केल्यानंतर प्रागतिक आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रितरित्या काम करतो. मी प्रत्येक वेळा मार्ग प्रादेशिक आघाडीचा या ठिकाणी उल्लेख करतो. तुम्ही ऐकला असाल प्रत्येक माझ्या मुलाखतीत किंवा सभागृहात मी होतो तरी करायचं, कारण इंडिया आघाडी स्थापन होण्यापूर्वी आम्ही प्रागतिक आघाडी तयार केली होती आणि त्याच दरम्यान 6 महिने 2 15-20 दिवसात इंडिया आघाडी झाली. त्या दोन दोन आघाड्या आणि हे बघून वातावरण गढूळ नाही करायचं, ही भूमिका मी आणि कॉम्रेड आमचे ढवळे यांनी घेतली डॉक्टरांनी, आणि आम्ही त्या पद्धतीनं पुढे चाललेलं आहे. मी निश्चित या 2 दिवसात तुमच्याबरोबर बोलीन आणि या ठिकाणी जी भूमिका मी तुम्हाला सांगितली, पक्षामध्ये सगळ्यांना मोठे करण्याचं काम केलं, आमदार झाले, खासदार झाले, बँक चेअरमन झाले, कोण सभापती झाले, 10-10 वर्ष 20-20 वर्ष काही काहींना आपण सांगोल्यात बिंगोल्यात सगळीकडे जिथे प्रभाव क्षेत्र आहे तिथे आपण जिल्हा परिषदेचे मेंबर केले, विरोधी पक्षनेते केले. ते लोक म्हणायला लागले आज आम्हाला पक्ष लहान वाटतो आणि बीजेपी पुढे आपल्याला नमतं घ्यावं लागेल असं बोलणाऱ्यांना ठेचून काढण्याचं काम पुढल्या काळात तुम्हा आम्हाला करायचं आहे आणि आपल्याला दाखवून द्यायचं आहे. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, आम्ही ज्या अभ्यास वर्गात तयार झालो या पद्धतीचे कार्यकर्ते आपण या ठिकाणी घडवण्याची कामगिरी उद्याच्या अधिवेशनानंतर करणार आहोत. आणि म्हणून भट्टाचार्यांना मुद्दाम आम्ही बोलवलं, त्यांना बिचाऱ्यांना मराठी कमी कळतंय आणि माझी हिंदी बोलले तर त्यांना मी माझी हिंदी कळणार नाही आहे आणि म्हणून मी बोललो नाही.
मला हे काय कोण बोलतील?
आम्ही जेवलो एका ठिकाणी, पण त्यामुळे मला थोडं थोडं बंगाल आणि आमची बोलते मराठी थोडं बोलते असं त्यांनी सांगितलं. पण पाटील त्यांना सांगतील.
यांचं मला विचारलं.
अमृत पाटील आमचे मित्र सांगतील, मी त्यांना सांगितलं मुद्दाम सांगा त्यांना की त्याच्यामध्ये जी भूमिका आहे, माझ्यासारख्या लेनिनवादी आणि मार्क्सवादी कार्यकर्त्याला एक आशेचा किरण म्हणजे आमचे दीपांकर भट्टाचार्य. आणि त्या दृष्टिकोनातून
या ठिकाणी मी एवढंच सांगतो,
तुम्ही या ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने प्रतिनिधी आलात, आपल्या बंधू पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी आले, माननीय या देशाचे नेते माननीय
पवार साहेब येणार होते,
परवा त्यांनी मला फोन केला, दिल्लीमध्ये या एक महिन्यामध्ये मोठी उलाढाल होते, राजकीय उलाढाल होते आणि त्यामुळे मला थोडं माफ करा, मी येऊ शकत नाही. मी बोललो तुम्ही सरकार पाडा आणि या, आमचं स्वागत आहे, आमच्याकडे नाव आहे तरी चालेल. त्याच्या ठिकाणी ही वाटचाल चालू आहे, एवढंच मी
सूतवाच्य या ठिकाणी
करतो. आणि तुम्हा सर्वांना
या आपल्या
19व्या अधिवेशनामध्ये सर्व माझ्या सहकार्यांना क्रांतिकारक लाल सलाम करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.